त्यामुळे असं काही नाही आणि पाडणार आहेत कुणाला जरांगे ज्या मराठ्यांनी ज्या मराठ्याच्या आमदार खासदारांनी ज्या मराठ्यांच्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगेंना पाठिंबा दिला लेखी पाठिंबा दिला त्यांना पैसा दिला डिझेल दिलं सोशल मीडिया पुरवला गाड्या दिल्या आता कालचं सुद्धा हो उपोषण सुटल्यानंतर या जरांगेंना कुणी गाड्या पुरवल्या या जरांगेंना कुणी सपोर्ट केला राजेश टोपे आदल्या रात्री येऊन भेटून जातात आणि दुसऱ्या दिवशी जरांगे ऍडमिट होतात जरांगेंच्या कमिटमेंट ह्या आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि शरद चंद्रजी पवार आणि त्यांचं सर्व धोरण राबवणारे आखणारे त्यांना दिशा देणारे हे रोहित पवार आणि त्यांची सोशल मीडियाची टीम वॉर रूम ही चालवते त्यामुळं मला मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे की जरांगे पाटील एक सुद्धा विधानसभेमध्ये आपला उमेदवार उभा करणार नाहीत आणि निवडणूक लढणार नाही ना ना ना। कोणाच्या सांगण्यावरून करणार नाही की ना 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 ना। बैठकीतला जो निर्णय होईल त्यावर बैठकीत कोण आहे जरांगेच्या जरांगेच्या बैठकीमध्ये भूमापिया वाळू दोन नंबर धंदेवाले आहेत आणि उलट स्वागत असेल मग अशी लोक जर निवडणुका लढत असतील पक्ष काढत असतील आणि जात अभिनिवेशावर निवडणूक लढत असतील जातीचा खोट्या बळकट करायसाठी जर निवडणुका लढत असतील मत मागायला कुठं जातील आम्हाला समाजव्यवस्थेमध्ये प्रवर्गाची भाषा बोलत असताना गावगड्यातल्या बहुसंख्य लोकांच्या प्रश्नावरती आम्ही काम करत आहोत त्यामुळे जरांगीनी असा अजेंडा घेऊन निवडणुकीला सामोरं जावंच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करू पण पण याच्या पलीकडे जाऊन जरांगे अहो तेवढी कुवत पाहिजे तेवढी हैसियत पाहिजे जरांगेंची जरांगीनी आपलं उपोषणासाठी अजून एक दोन वेळा उपोषण करावं त्यांनी तब्येत चांगली ठेवावी सलाईन घ्याव्यात सलाईन घेऊन उपोषण करावं किंवा अजून काय करता आलं तर करावं अहो निवडणुका पक्ष पार्टी चळवळ आणि त्याचं नेतृत्व करणं माणसं निवडून आणणं भल्या भल्या लोकांना दोन चार आमदार निवडून आणता आले नाहीत आणि हे चालले दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या निवडणुका जिंकायला आणि लढवायला त्यामुळे असं काही नाही आणि पाडणार आहेत कुणाला दरांगे ज्या मराठ्यांनी ज्या मराठ्याच्या आमदार खासदारांनी ज्या मराठ्यांच्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी ज्या जरांगेंना पाठिंबा दिला लेखी पाठिंबा दिला त्यांना पैसा दिला डिझेल दिलं सोशल मीडिया पुरवला गाड्या दिल्या आता कालचं सुद्धा उपोषण सुटल्यानंतर या जरांगेंना कुणी गाड्या पुरवल्या या जरांगेंना कुणी सपोर्ट केला राजेश टोपे आदल्या रात्री येऊन भेटून जातात आणि दुसऱ्या दिवशी जरांगे ऍडमिट होतात याच्या मागचं लॉजिक काय आहे या, का या प्रश्नाचे उत्तर पाहिजेत आणि आम्ही मोगाम बोलत नाही आम्ही वास्तव बोलतोय आणि आम्ही आंदोलनाला बसलो आणि जरंगे पाटलांचं उपोषण कुठल्याही शासनाच्या शिष्टमंडळाशिवाय नेते आले अनेक ज्यांच्या स्क्रिप्टवर जरांगे चालतात ते नेते आले भेटले पण त्याच्याशिवाय कुठलंही शासनाचं अधिकृत शिष्टमंडळ न येणं हे आमच्या आंदोलनाचं यश आहे असा मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओ बद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र